हॅलो नमस्कार, तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. कालचा आपला छोटासा साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याला उशीर झाला. आज हळदीचा आहे. आज सकाळी उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. आता नाश्त्याची तयारी चालू आहे, दाखवतो नाश्ता आज काय काय आहे बघूया. इकडे सगळे नाश्ता करायला बसलेत सगळेजण. नाश्त्यात काय आहे, काय नाश्त्यात? आज मिसळ पाव आहे स्पेशल, थंडी उडवायला. इकडे सगळे बसलेत. मस्तपैकी चहा वगैरे आले, चहा नाश्ता झालाय. मिसळपाव, मिसळपाव होती नाश्त्याला. आणि हाक मारते शुभू, हाक मारते.
फोनवरती आहे हे?
हा,
नाही, ठीक आहे. मी काय बोलतो.
तिकडे तयारी सुरू आहे. आम्ही येतो जरा दुकानावर, दुकान शोधून येतो.
नाही नाही, तसं नाही रे.
दुकानात काय मिळतं काय नाही मिळत.
हे बघा, इथे आहे मार्ग.
अरे वळखतो पण नाही बोलली ना.
हे ते मंदिर आहे, ते यांचं मंदिर, ते मंदिर.
नाही.
नाही, इथे मंदिराकडे जाण्याचा मार्ग लिहिलाय म्हणून म्हणतो.
हां,
हा मार्ग आहे. कुठून इथे आहे जायला?
पुढे मंदिरात जायचं आहे आपल्याला, पण थोडं आणखी मंडळी अजून मागून येत आहेत, तोपर्यंत दुकानात जाऊ, थोडं खाऊ घेऊ.
आता तुला थांब देतो. हं.
अर्णवला लागले भूक,
अर्णव आमचा आता भूक भूक करतोय. सकाळी नाश्ता केला नाही, आता नाश्ता हवाय
हा.
त्याला भूक लागले म्हणून जरा
त्याला.
होय होय. मी काय खाली जातो युट्यूब करतो.
दुकानात जाऊन जवळपास दुकान बघून येऊ.
होय, मांडवकर पाठवून येत आहेत.
हाय अवी बाबू, कशात
एक नंबर हा, एक नंबर आहे.
युट्यूब बनवताय आम्ही रोडनी चालतोय.
हा, आता आता थोड्या दिवसात चॅनल येईल त्यांचा यूट्यूबचा.
हा.
हा,
अच्छा.
खूप वर आहे ह्या लोकांचं ऍक्च्युली घर.
हा, एंडिंग.
बघा ना, चढण आहे एकदम. आपलं कसं चढण आहे गावी तसं आहे, पण आपलं एवढं पण नाही आहे.
हम्म.
विहीर आहे इथे,
मला बालाय.
है ना? हे बघा विहीर.
तिथे पण विहीर आहे, त्यांच्या इथे पण विहीर आहे संदेशच्या इथे.
हा.
बोलतो ते पाण्याचं टेन्शन नाही आहे.
हे बघ, रात्री ही फुलं घातलेली तिनं केसात.
कुठली?
ही ही.
काय माहिती कसली फुलं ती.
अगं होय, केसाचीच आहे ती.
हा, पण ती नको मला बाई.
समी ह्यानं घातलेली, कुणी माहितीये?
कोणी?
भोवरी.
समृद्धी.
हे बघा, हे बघा, दसऱ्याला घालतो.
हा
हां,
ना हा ते हे पण हिनं ना ते भोवरी रात्री अशी सगळी लावलेली होती वेणीला.
हाय.
दुकानावर खाऊ घेतलाय, जाऊया पटापट.
आता परत जातोय.
बाकीचे तिकडे मंदिरात गेले असतील, गेलेत काय माहीत नाही, थांबले होते कारण समृद्धीच्या मैत्रिणी पण येत होत्या.
बाकीचे गेले. समृद्धी दीदी पण येत होती.
आज बांगडी भरायचा कार्यक्रम होता ना आता सकाळी, मग म्हणून वेळ लागला. चला आता मंदिरात जायचं आहे. रवळनाथाचं मंदिर आहे. भाऊ आलेत आपल्याला दाखवायला. चला पटापट जाऊया.
आणि पुढे एक हनुमान
आम्ही अर्णवला भूक लागली, मग मंदिरला, चला मंदिरला नाही, हां पुढे हनुमानाचं मंदिर आहे.
आणि पुढे एक हनुमानचं मंदिर पण आहे.
दुकानात खाऊ घेतलं आहे, तर जाऊया फटाफट. चला,
म्हणून मी आपण माझ्या पण 10 मिनिटं आपण मळ्यात राहिलो.
नाही ते सुद्धा हात होते. नाही, त्यांनी मला विचारलं माझ्याकडे होते ते कुठे गेले, मी बोलली नाही ते आतमध्ये गेले, मी तुम्हाला पाहिलं नाही ह्याच्यावर जाताना.
आता मला वाटतं ताबडतोब येईल तुम्ही तुम्ही बाहेर होता ना रेट तयार.
फोटोग्राफर.
हे फोटोशूट चालू झालं इकडे. श्रीदेव रवळनाथ हे मंदिर आहे. चला
तुम्ही होते कुठे? ते काय का तुम्हाला?
पाय पड पकड.
खूप मोठा परिसर आहे आजूबाजूला.
चला. हा, बस बस झालं. प्यायचं तर नंतर पी पाहिजे. गार वार आहे.
ऊन लागायला सुरुवात झाली.
होय.
हा. अगं आता वैभववाडीला घेतलेला.
खूप सुंदर मंदिर आहे बघा. हे महादेवाचं मंदिर आहे. हो हो हो, खूप सुंदर.
शिडी सारखं शिडी पण असं खाली.
शंकराची पिंडी आहे. शंकराच्या पिंडीचा गाभारा आहे. हो, त्याच्या समोरच महालक्ष्मीचं मंदिर आहे. देवी महालक्ष्मी. खूप सुंदर सुंदर मंदिर आहे. मालवण म्हटलं तर मंदिरं आलीच.
तयार केला ना. हा, तांदूळ घे.
मला पण फोटो काढायचा.
काढ ना, तुला मी नको बोललो. बाजू जरा.
दाखव मुक्ता, दाखव. हो, बाजू दिसत नाही ती. मुक्ता, हात दाखव,
ते पाणी साठवायला मग ते हाय.
हात दाखव.
मांडव करणीला काहीतरी जास्त झाले.
काय खरंच यार, खरंच. अशात वाटतं पहिल्यांदाच लंगडी घातलं तिने.
परिषद केंद्र शाळा, पांडुरंग स्कूल, फणसगाव. सुंदर पेंटिंग काढले. एका मंदिराचं दर्शन झालंय तर दुसरीकडे जातोय.
ए अनन्या, डोक्यावरचा हात काढ, हात पकड तिचा. हात पकड. हा, ती मिठी मारायला घ्यायची तिचा.
महिला मंडळ भरपूर आहे, मित्रमंडळ कमी आहे. मित्रमंडळ तिकडे रांगोळी काढते.
माझी तू सांग काहीतरी.
हे व्हिडिओ टाकतो मला युट्यूबला नाही, पण मला येतच नाही, दिसतच नाही मी
मग युट्यूबला टाकतात.
तुम्ही सबस्क्राईब
कधी
आम्हाला येतो
नसेल
तुम्ही सबस्क्राईब नाही केला मग कसं दिसणार?
केळवणाचं चालूच आहे.
नाही केलं म्हणून नाही येत.
अरे पण बघा, दिसला तर पाहिजे सबस्क्राईब करायला. मी शोधते त्या दिवशी पण बघत होती.
अनन्या, अनन्याला व्हिडिओ दिसला ना,
kokankar AB.
kokankar AB okay, शोधते आता मी जाऊ.
mummy mummy, अर्णवच्या पप्पांना सबस्क्राईब करा. मम्मी मम्मी, बघितलं की तिचा चालूच होता अर्णवच्या पप्पांना.
द्या मोबाईल मग.
नाही नाही,
दिला लेखाने हातातून मोडून.
त्यांना पण समृद्धीला पाठवलं, त्याच्यात पण टाकायचे, मैत्रिणीला पाहिजे होती.
हाय अभि भाऊ.
हाय.
हाय.
अजून काहीतरी, अजून काहीतरी.
ही शाळा आहे,
शाळा आहे, शाळा.
I कमी.
I come in.
इकडे शाळा आहे. इकडे मुलांना खेळायला आहे. मोठा आहे शाळेचा ग्राउंड पण.
नाही तर आयडिया कर ना, ते मंदिराच्या ह्याच्यावर बसा ना, अर्ध्याने पायऱ्यावर बसा, अर्धी वरती बसा. मंदिराच्या ह्याच्यावर बसा वरती, अर्ध्यानी पायऱ्यावर बसा.
ए थांब.
ए, छान वाटतं वहिनी.
हे नवीन युट्यूबर आहेत हा.
तिथे मंदिराजवळ बसा सगळ्यांनी आणि अर्ध्याने पायऱ्या, लहान मुलांना पायरीवर बसा.
हे हनुमानाचं मंदिर आहे इथे छोटंसं. विठ्ठल रखुमाई मंदिर. विठोबा रखुमाईची मूर्ती आहे. इकडे गरुड आणि इकडे हनुमंत.
होता हा संपूर्ण गाव भटकंतीचा व्हिडिओ. समृद्धीचं गाव, तिथली मंदिरं तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.